Madha Loksabha मतदारसंघात मोठ्या राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रवक्ते यांनी ओबीसी बहुजन पार्टी या पक्षातून सध्या उमेदवारी अर्ज दाखल केलेला. आपल्यासोबत ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार laxman hake साहेब. साहेब, काय सांगाल, आपण शिवसेना या पक्षाचा राजीनामा दिला आहे?
हो, निश्चित दिलं आहे. मी ओबीसी बहुजन पार्टीकडून मी माढा लोकसभेची निवडणूक लढत आहे. कारण या माढा लोकसभेमध्ये बहुजन म्हणजे OBC VJNT यांचा जो क्वांटम आहे तो जवळजवळ 13 लाखापर्यंत आहे. आणि मग या लोकांचं जर या madha loksabha मतदारसंघामध्ये रहिवास असेल तर या लोकांचं प्रतिनिधित्व या देशाच्या संसदेत का जाऊ नये, यासाठी मी ओबीसी बहुजन पार्टीकडून माढा लोकसभेसाठी निवडणूक लढतो आहे.
साहेब, महाविकास आघाडीकडून आपलं नाव देखील चर्चेत होतं, परंतु ऐनवेळी मोहिते पाटलांना उमेदवारी दिली गेली, त्याकडे कसं पाहता?
कारण मी एका मेंढपाळाचा मुलगा आहे. कारण इथल्या वेल एस्टॅब्लिश पार्ट्यांना मोहिते, निंबाळकर, देशमुख, पाटील अशा नावांची आवश्यकता असते. या लोकशाहीनं सर्वसामान्य माणसाला मताचा अधिकार दिला, परंतु फ्री अँड फेअर इलेक्शनमध्ये इलेक्शन लढणाऱ्या एखाद्या माणसाला अनुकूल अशी परिस्थिती आजही या लोकशाहीमध्ये झालेली नाही. माझा madha loksabha म्हटलं की पर्टिक्युलरली धनगर समाजाचा जर पोल काउंट करायचा म्हटलं तर तो 6 लाखापेक्षा जास्त होतो. आणि मग ज्या एखाद्या कन्सिस्टन्सीमध्ये जर एखाद्या कम्युनिटीची जास्त लोकसंख्या असेल, गावाच्या गावं, तालुक्याच्या तालुके असतील, तर त्या समूहाचा प्रतिनिधी या देशाच्या संसदेत का जाऊ नये, हा मी इथल्या व्यवस्थेला प्रश्न विचारतोय. मी आज महात्मा ज्योतिराव फुलेंच्या वेशामध्ये आज प्रतिकात्मक आज मी जो अर्ज भरतोय ते या देशामध्ये महात्मा फुलेंच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने इथल्या दीनदलितावरती, भटक्या विमुक्तावरती, सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या लोकांवरती जो अन्याय होत होता तो आजही होतोय. आजही इथल्या भटक्या विमुक्त जाती जमातीला अर्ज भरण्याची विन विन सिच्युएशन या लोकशाहीमध्ये निर्माण झालेली नाही, म्हणून या व्यवस्थेच्या विरोधामधले हा लढा आहे.
साहेब, जो madha loksabha मतदारसंघ आहे त्यामध्ये मोठे प्रश्न देखील आहेत. कोणते आपण प्रश्न प्रामुख्याने घेऊन निवडणुकीला सामोरे जातात?
माढा लोकसभेमध्ये एकही सिव्हिल हॉस्पिटल नाही सरकारच्या मालकीचं. माढा लोकसभेमध्ये एकही MIDC नाही. माढा लोकसभेमध्ये एकही पशु आमच्या या माढा लोकसभेमध्ये प्रचंड प्रमाणात पशुची संख्या आहे, त्याच्यावरती प्रक्रिया करणारा एकही उद्योग नाही. आमच्या माढा लोकसभेमधला डाळिंबाची शेती असेल, त्या डाळिंबाच्या शेती आज तेल्यासारख्या रोगाला बळी पडलेली आहे, त्याच्यावरती संशोधनात्मक केंद्र नाही. किंवा ऊसाचं उत्पादन, दुधाचं उत्पादन विक्रमी आमच्या भागामध्ये होतं, परंतु त्या शेतकऱ्यांना हमीभाव मिळत नाही. प्रश्न या लोकसभा मतदारसंघामधले अनेक आहेत. इथल्या मोहिते असतील किंवा निंबाळकर असतील, ह्या लोकांना स्वतःची कर्तृत्व म्हणजे भाजपच्या सावलीला जावं लागतं. बघा, या सोलापूर जिल्हा बँकेचा सर्वात मोठा डिफॉल्टर हा मोहिते पाटील आहे आणि निंबाळकर नावाचा माणूस गेल्या 5 वर्षामध्ये या माढा लोकसभेमधल्या लोकांच्या प्रश्नावरती काय बोलला याचा ऑडिट madha loksabha मतदारसंघातल्या लोकांना माहिती आहे. या आणि अशा अनेक प्रश्न आहेत.
का मोहितेंना आणि का निंबाळकरांना या भागाचं नेतृत्व करायचंय, संसदेमध्ये जायचंय? अरे या माढा लोकसभेमधला बहुजनांचा ओबीसी प्रवर्गामधला एका मेंढपाळाच्या कुटुंबामध्ये जन्माला आलेला मुलगा या मोहिते आणि निंबाळकरांना प्रश्न विचारतोय, तुम्ही का जाताय या देशाच्या संसदेमध्ये आणि काय प्रश्न विचारणार आहात? आमचा या जिरायती भाग आहे, पशुपालकांचा भाग आहे, आमच्या भागातलं नेतृत्व एकदा जाऊ द्या या देशाच्या संसदेमध्ये. हा व्यवस्थेला हा सवाल आहे. म्हणून आम्ही या माढा लोकसभा निवडणुकीमध्ये अर्ज भरत आहोत आणि निश्चित 13 लाखापेक्षा जास्त ओबीसी बहुजन आहे, ओबीसी विजयंती आहेत. पर्टिक्युलरली धनगर समाज 6 लाखाहून जास्त आहे, माळी समाज आहे, वंजारी आहे, लोणारी आहे, बेरड बेडर रामोशी आहे. अरे यांचं प्रतिनिधित्व या देशाच्या संसदेमध्ये कधीतरी जाऊ द्या. म्हणून आज महात्मा ज्योतिराव फुलेंच्या वेशामध्ये मी आज अर्ज भरायला आलो होतो.
साहेब, आपण उमेदवारीच्या दृष्टीने या माढा लोकसभा मतदारसंघातील गावागावात फिरलात, शहरात शहरात गेलात, परंतु ऐनवेळी मोहिते पाटलांना उमेदवारी दिली गेली, त्याकडे कसं पाहताय?
हे बघा, मी माढा लोकसभेमधल्या वाड्या वस्त्यावरती गेल्या 3 ते 4 वर्षापासून फिरतोय. प्रत्येक लोकांशी माझा कनेक्ट आहे आणि हा कनेक्ट असताना ह्या लोकांचे प्रश्न वेगळे आहेत. बघा, मीडियाचं सुद्धा लक्ष माढा लोकसभेची निवडणुकीचं विश्लेषण येतं, एका बाजूला मोहिते आणि दुसऱ्या बाजूला निंबाळकर. मोहिते इकडे जाणार का तिकडे जाणार, तिकडे जाणार का इकडे जाणार? अरे या madha loksabha मतदारसंघातल्या लोकांच्या प्रश्नावर कधीतरी चर्चा करा. या भागातले लोकांचे प्रश्न काय आहेत, स्थलांतरितांचे प्रश्न काय आहेत, ऊसतोड मजुरांचे काय प्रश्न आहेत, या प्रश्नावरती मीडिया कधी लक्ष देणार आहे की नाही? गेल्या 78 वर्षाच्या कालावधीमध्ये या भागामधला माणसांचं प्रतिनिधित्व कुठे आहे? एका बाजूला निंबाळकर, दुसऱ्या बाजूला मोहिते, चाललंय काय नक्की? या सर्वसामान्य माणसांचं, जनतेचं प्रतिनिधित्व या देशाच्या संसदेमध्ये जाणार आहे की नाही? असे अनेक प्रश्न आहेत.
साहेब, जे वर्षानुवर्षे madha loksabha मतदारसंघात राजकारण करणारे प्रस्थापित नेते आहेत ते आता मोहिते आणि निंबाळकर गटात विभागले गेलेले आहेत. आपल्यासोबत कोण कोण आहेत तिथे?
हे बघा, मला माढा लोकसभा मतदारसंघामधील हे निंबाळकर आणि मोहिते गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता भोगणारे सत्ताधीश आहेत. मॅन मनी मसल पॉवर यांच्याकडे आहे, पैसा यांच्याकडे आहे. डीसीसी बँका बुडवून, त्याचबरोबर पतसंस्था बुडवून सर्वसामान्य माणसाला वेठीस धरणारे हे मोहिते पाटील आहेत. या मोहिते पाटलांविरुद्धचा संघर्ष माझ्या माळशिरसनं पाहिलाय. म्हणून मी एवढंच सांगेन तुम्हाला, एका बाजूला धनसत्ता आहे आणि दुसऱ्या बाजूला सर्वसामान्य माणसं, सर्वसामान्य जनता ही आमच्या बाजूला आहे आणि आमच्याही लोकांनी ठरवलंय. अरे गेल्या 78 वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या Maharashtra मध्ये 2 नंबरला लोकसंख्या असणारा धनगर समाज आहे, त्या धनगर समाजाला या Maharashtra चं पुरोगामी फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेणारे शरदचंद्रजी पवार 4 वेळा ओपन मीडियामध्ये बोलले की आम्ही धनगर समाजाला उमेदवारी देणार, आमची मतं पाहिजेत तुम्हाला.
या Maharashtra मध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये आम्हाला फक्त रॉ मटेरियल म्हणून यूज करता. अरे आमचा एक तरी प्रतिनिधित्व या देशाच्या संसदेमध्ये जाऊ द्या. म्हणून आज आम्ही या माढा लोकसभेमध्ये ओबीसी बहुजन पार्टीकडून अर्ज भरलेला आहे आणि निश्चित आम्ही लढतोय आणि जनता आमच्याबरोबर आहे.
साहेब, वर्षानुवर्षे माढा लोकसभा मतदारसंघात पाण्याचा प्रश्न बिकट होत चाललेला आहे. शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटत नाही. त्याचबरोबर पंढरपूर फलटण रेल्वे मार्ग देखील रेंगाळलेला आहे. प्रस्थापित राजकारणी हे वर्षानुवर्षे तिथे राजकारण करत आहेत, परंतु हा प्रश्न सुटताना दिसत नाही.
हे बघा, प्रस्थापित राजकारणी फक्त कोऑपरेटिव्ह सेक्टरमधले कारखाने विकायचे आणि प्रायव्हेट साखर कारखाने काढायचे आणि चालवायचे आणि 5 वर्षाच्या कालावधीमध्ये चिलिंग प्लांट असतील, शिक्षण संस्था असतील आणि कारखानदारी असेल. बघा, या Maharashtra मधल्या OBC, VJNT, Dalit, SC, ST लोकांच्या स्कॉलरशिपला पैसे एका बाजूला दिले जात नाहीत, टाईम टू टाईम दिले जात नाहीत, ओबीसीना जिल्ह्याच्या ठिकाणी वसतिगृह दिले जात नाही. पण एखादा कारखाना जर बंद पडला, एखादा कारखाना जर अवसान घातात निघाला तर हेच एस्टॅब्लिश राजकारणी हजारो कोटीची बिलं काढतात, हजारो कोटीचा निधी देतात. या मोहिते पाटलांच्या शंकरराव कारखान्याला 105 कोटी रुपयाचा निधी देवेंद्र फडणवीसांनी हमी बांधून दिला, पण आमच्या स्कॉलरशिपला पैसे मिळत नाहीत, आमच्या ओबीसीला वसतिगृह मिळत नाही, महाज्योतीला निधी मिळत नाही. हे अशा अनेक प्रश्न आहेत जे दीनदलितांचे आहेत, भटक्या विमुक्तांचे आहेत. त्या प्रश्नावरती मी निवडणूक लढतोय आणि माढा लोकसभेमध्ये माझी लढाई मोहिते पाटलांची आहे. निंबाळकरचं डिपॉझिट जप्त होणार आहे आणि आम्ही माढा लोकसभेमध्ये पहिला धनगराचा खासदार या देशाच्या संसदेमध्ये निवडून जाणार आहे आणि त्यांना सहकार्य करते 12 बलुतेदार, 18 आलुतेदार हे सगळे लोक आम्हाला सहकार्य करतायत. कारण ओबीसींचं आरक्षण वाचवायचं आहे, पंचायत राजमधलं आरक्षण वाचवायचं आहे. आमच्या बरोबर कोण आहे, आमचा शत्रू कोण आहे, आमचा मित्र कोण आहे हे ओबीसीनी ओळखलं आहे आणि म्हणून आम्ही निवडणूक लढत आहोत.
साहेब, जो माढा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी सांगोला देखील आपला स्थानिक मतदारसंघ येतोय. त्या विधानसभा मतदारसंघातून आपल्याला किती मताधिक्य मिळेल?
मी सांगोल्याचा भूमिपुत्र आहे. सांगोला नेहमी विरोधकांना लीड देत आलेला आहे. सदाभाऊ खोतांचं काढा किंवा कुठल्याही लोकसभा निवडणुकीचं तुम्ही विश्लेषण केलं असता लोकसभेला नेहमी सांगोला हा विरोधकांच्या बाजूने राहिलेला आहे आणि माझा भूमिपुत्र मी सांगोल्याचा असल्याकारणानं निश्चित सांगोल्यामधलं 1 लाखापेक्षा जास्त मतदान हे laxman hake या मेंढपाळाच्या मुलाला, पशुपालकाच्या मुलाला, धनगर समाजातल्या एका सक्रिय कार्यकर्त्याला निश्चित 1 लाखापेक्षा मतदान माझ्या सांगोल्यामधून होत आहे. मानखटाव फलटण असेल या दुष्काळी भागामधल्या लोकांचं मतदान मला होतं आहे. माढ्याचा जिरायती भाग असेल, करमाळ्यामधला जिरायती भाग असेल, माळशिरसचा जिरायती भाग असेल, तिथं निश्चित laxman hake हा वाड्या वस्त्यावरती पोहोचलाय. आता राजकारण चिरेबंदी वाड्यातून नाही, आता राजकारण माढ्याच्या वाड्या वस्त्यावरून. माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, गावगाड्यामधला परीट, गुरव, घडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, गावगाड्यामधला मुस्लिम समाजामधला अल्पसंख्याक, ओबीसी आणि दीनदलितांचं नेतृत्व, ज्याला संविधान माहिती आहे, ज्याला प्रत्येकाचा रिस्पेक्ट माहिती आहे, ज्यांना कायदा आणि सुव्यवस्था माहिती आहे, अशा सर्वसामान्य माणसाचा प्रतिनिधी म्हणून laxman hake संसदेत निश्चित जाईल.
साहेब, ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीनं प्रचाराला कोण कोण येणार आहेत, किती सभा होणार आहेत?
हे बघा, ओबीसी बहुजन पार्टीच्या माध्यमातून आम्ही गावोगाव वाड्या वस्त्यावरती जाणार आहोत. आम्ही आजपर्यंत गेलेलो आहोत. आम्हाला एखाद्या स्टार प्रचारकाची सभा नाही भेटणार, पण इथल्या जनतेनं ही निवडणूक खांद्यावरती घेतलेली आहे. त्यामुळे आम्हाला पैसेसुद्धा कमी पडणार नाहीत. इथं आम्हाला वर्गणीसुद्धा गोळा चालू झालेले आहेत आत्ता. त्यामुळं आम्हाला क्राऊडच आमच्या बाजूने असल्या कारणानं आम्हाला बाकीच्या कुठल्या स्टार प्रचारकाला आणायची मला अजिबात आवश्यकता वाटत नाही.
ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीनं कोण कोण येणार आहेत? प्रकाश शेंडगे साहेब वगैरे.
प्रकाश अण्णा शेंडगे असतील, TP Munde असतील, बावकर साहेब असतील, तांडेल असतील, त्याचबरोबर आमच्या गावगाड्यामधले सगळे लोक, 18 पगड जातीच्या अनेक सामाजिक संघटनांचे नेते असतील, ही सगळी लोक आपल्या प्रचाराला येतील.
जर पाहिलं तर हे होते laxman hake यांनी माढा लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि यांनी जवळपास 2 ते 3 महिन्यापासून माढा लोकसभेसाठी तयारी केलेली आहे आणि गावोगावी त्यांचे कार्यकर्ते देखील आहेत. ओबीसी बहुजन पार्टी या मतदारसंघात कोणाला धक्का देते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Ashok Kamble, Max Maharashtra News, Solapur.